घ्यायची का हीच? हीच गाडी घ्यायची का? मस्त आहे.
ही रिमोटवर आहे. ती डायरेक्ट बापडे रेस दाबली, गाडी पाहिजे. अरे बापरे, सूर्य तर गेला तळात.
फ्रेंड्स, महाबळेश्वर येथील सनसेट पॉइंट आम्ही आलोय धावत पळत सनसेट बघायला. आणि फ्रेंड्स, सन आमच्यासाठी थांबलेला होता आणि आम्ही त्याला बघतोय. ओ my God, केवढा मोठा घोडा आहे. हा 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 हा. लय मोठा घोडा आहे हा.
कापायचं तेवढं पण एकच राहिले ते पण.
काय पप्पांनी ठेवला का?
बापडे कुठे?
केवढे घोडे ते.
या इकडे.
बघा, या सनसेट पॉईंटवर किती मस्त मजा आहे. फ्रेंड्स, सनसेट आपण झाडावर चढून बघू शकतो.
चला जाऊया पप्पा, चला जायला लागणार.
थांबायचं.
शाळा बरोबर पॉइंटला आल्या का नाही बघा. चला पण निघूया.
बरोबर आणते दादा.
पप्पा.
इथे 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 इथे. हा, या पुढे या. ए हर्षू. हा, या ना भाई, पुढे त्या. हा जो तुला आभाळातून गायब होईल हर्षू. सनसेट असा आहे ना हा. सन बघ, झाला गायब, झाला गायब, झाला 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 झाला, बुडला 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 बुडला. त्याला म्हणतात सनसेट. सूर्यास्त झालेला आहे.
घोडा उडतो इथं. कडक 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 कडक. बघा बघा एंड. हा सनसेट बघायला लोक लांबून लांबून येतात. बुडला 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 बुडला, चालला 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 चालला. एक एक घोडा उडताना बघा एकदा. उडता घोड्या टुनू टुनू. सनसेट पण बघा, टुनू बुडला गेला. फायनली हा सन मी कळसुबाईला गेलो ना हर्षू, असा सन बाहेर येताना आबाळामधून बाहेर आला होता. आता हा आबाळामधूनच खाली गेलाय, बघितला? नीट बघ, अजून चाललाय बघ. अरे हा गायब झाला, उडला गेला गेला. फायनली फायनली दिसण्याचं झालेलं आहे. केवढे मोठे मोठे घोडे आहेत, खूप मोठे मोठे घोडे आहेत हे. घोड्यांचे खेळ बघा तोपर्यंत, छान असे खेळ. अशी मोबाईल पकड ना, मी जरा खाली माझ्याकडे पकड ना प्लीज. मी जरा ना चालत होतो तिकडनं.
गणू का तिथे गेलाय? होय ग, गणू का तिकडे?
आता लय बाहेर पड, लगेच नको बाहेर पडायचं तू. जाऊ आपण ट्रॅकिंग इथंच थांबूया.
चला.
काढले असते ना जंपवाला.
थांबतो. घोड्याचं नाव काय घोड्याचं? चार्जेस कसे कसे?
राईडला 200, जम्प फोटोला 100 आहे.
फोटोला 100, राईडला 200. राईड किती वेळ?
400 मीटरची राईड आहे दादा.
400 मिनिटाची मीटरची. हां हां,
ए, नुसता उभं राहा, आपण हा फोटो काढू.
ला हां हां,
घेतला जिकत आता पुढच्या वर्षी.
पकड पकड. घे माझं, घे माझं. जा जा. चालू आहे, चालू व्हिडिओ चालू आहे. जा ना. हा, चालू आहे व्हिडिओ.
ए यार, काय ती आईला ती बघितलं का? एक तर हो काय का आईच्या गावात.
अयो. ऐशपथ.
ए, एवढा खाली नसतो मारायची.
राईड बघा, राईड.
बेल्टवर लय पाय काठी मारली त्याने, गोळी झाली, व्हिडिओ काढायला आली नाही मला. एवढं मारायचं असतंय काय? घोडा धरू का व्हिडिओ काढू? अय्या, असं आलं ते दिसो. ए, गाडा जरा झाला की. ए, पाय मार, पाय मार, पाय मार.
हा, चला. व्हिडिओ.
आम ह्या गाड्या नाही का पब्लिक खाल्लं सगळं. चला बस, तू आली पळत नुसती.
चला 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 पुढे.
त्याची आली का बघू राम.
चलो टीम, चलो. हा छोटा घोडा. हा सनसेट पॉईंटला पोरं पिकनिकला आलेली आहे. शाळेची पोरं आहेत पिकनिकला.
छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे ते पायदळ आहेत. हा उतारे ना 10-15 पायदळ. ए बेबी, चल लवकर पटापटा. बरं का, तो पॉईंट सहजासहजी बघायला मिळत नाही.
काय टायमात आलो आपण.
आपलं लय नशीब आहे, फक्त खाली गेला बरोबर.
असा सनराईज आहे ना, मी कळसुबाईला बघितला होता.
हा मला जागेवर मिळत असता प्रतापगडावर बघायला मिळतो.
आबळामध्ये. हा, अरे हो.
ए बाबड्या बाई, गाडी यायची आपल्या असते.
संध्याकाळचे किती वाजले हर्ष? 6 वाजून 7 मिनटं झालेली आहे. सनसेट झालेला आहे आणि आमचा हा परतीचा प्रवास आज सुप्रिया आणि अजय यांचा काय होता, ॲनिव्हर्सरी होती.
ते आपले चार्जिंग वाले त्याची पिवळी गाडी त्याच्या पोराची कळलं का? त्याला म्हणायचं बॅटरी टाकून दे फक्त आमच्या बाबड्याला.
3 वर्षे पूर्ण कंप्लीट झाले होते. त्यानिमित्त आणि आम्ही फिरायला आलो होतो आणि फिरता फिरता इथे महाबळेश्वर सनसेट पॉईंट बघायला आलो.
परत बंद जुने बॅटरी आपलं वय.